दापोली एक्कावन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा बक्षीस समारंभ संपन्न. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असं काही नसतं, श्रेष्ठ असतं ते कर्म आणि हे न्यू इंग्लिश स्कूल दमामेचे कर्तबगार मुख्याध्यापक अतुल पिटले यांनी आपल्या उत्कृष्ट नियोजनाने दाखवून दिले, असे दापोली तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी यांनी एक्कावन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या बक्षीस वितरण प्रसंगी गौरवोद्गार काढले. तसेच समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान वापरून तालुक्यातील अनेक बालवैज्ञानिकांनी सुबक अशा प्रतिकृती बनवल्यामुळे विज्ञान प्रदर्शनात वेगळीच रंगत आल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच दिलेली जबाबदारी गांभीर्याने घेण्यापेक्षा उरकण्याकडे कल असतो, पण दमामेसारख्या गावाने केलेले नेटके आयोजन, आदरातिथ्य पाहता ग्रामीण भागातील हे कार्य स्पृहणीय असल्याने असल्याचेही बळवंतराव यांनी सांगितले. दमामेचे उपसरपंच गंगाराम हरावडे यांचे अध्यक्षतेत संपन्न झालेल्या सदर समारंभास ईशस्तवन व स्वागतगीताने प्रारंभ झाला. यावेळी माजी पंचायत समितीचे सदस्य प्रभाकर गोलांबडे, गावाच्या सरपंच अर्पिता शिगवण, भडवळे गावच्या सरपंच प्रीती खरे, शालेय समिती अध्यक्ष विनोद खेडकर, विस्तार अधिकारी पद्मन लहांगे, संजय दरेकर आणि बळीराम राठोड तसेच सर्व केंद्रप्रमुख, सर्व संघटनांचे पदाधिकारी, शिक्षक तसेच पंचक्रोशीतील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यशस्वी विज्ञान प्रदर्शनाचे सर्व श्रेय हे ग्रामस्थांचे आहे. शाळेतील आजी माजी विद्यार्थ्यांनी झटून योगदान दिल्यामुळे हे प्रदर्शन यशस्वी झाल्याचे अतुल पिटले यांनी प्रास्ताविक करताना सांगितले. तर काहीतरी आगळंवेगळं काम करावं हे समजून प्रभागातील सर्व शिक्षकांना विश्वासात घेऊन तीन दिवसाचे आयोजन यशस्वी केल्याचे सांगत यजमान विस्तार अधिकारी बळीराम राठोड यांनी विज्ञान प्रदर्शनाचे पुढील दहा वर्षाचे नियोजन तयार असून ग्रामीण भागातील शाळांना संधी दिल्यामुळे तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून चांगला प्रतिसाद मिळतो हे दमामेच्या लोकांनी दाखवून देत एक आदर्श घालून दिल्याचे दिसून आले, असेही राठोड यांनी सांगितले. तर अध्यक्ष गंगाराम हरावडे यांनी आपल्या गावात विज्ञान प्रदर्शन होणार ही अभिमानाची गोष्ट होती. आम्ही आमच्या गावची शान नेहमीच वाढवत असतो. शिक्षण विभागाने सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल गावच्या वतीने ऋणनिर्देश करीत यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत सर्वांना शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले. तर विज्ञान मंडळाचे तालुका अध्यक्ष आकाराम महिंद यांनी निकालाचे वाचन करीत मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरित करण्यात आले. या वर्षापासून दिव्यांग विद्यार्थ्यांनाही सहभागाची संधी दिली असून अपंग अपंग नसतात तर अपंग असतात त्या समाजाच्या नजरा आणि या नजराच बदलण्याच्या दृष्टिकोनातून दिव्यांग मुलांना सुद्धा स्पर्धेत सहभागी करण्यात आले होते. शेवटी शाळेतील सहशिक्षक बाळू कुलाल यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले आणि तीन दिवसाच्या प्रदर्शनाची सांगता झाली. सदर सोहळ्याचे संपूर्ण सूत्रसंचालन संदेश राऊत यांनी केले. सविस्तर निकाल पुढीलप्रमाणे. प्राथमिक विद्यार्थी गट प्रथम क्रमांक आर आर वैद्यच्या स्मार्ट हेल्मेट, तर द्वितीय ए जी हायस्कूल दापोलीच्या सुरक्षित घर आणि तृतीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा शिरदे येथील वाहतूक सुरक्षा यंत्रणा व वीज निर्मिती या प्रकृ प्रतिकृतींना मिळाला. तर माध्यमिक विद्यार्थी गटामध्ये N K Varadkar high school Murud शाळेतील सोलार पॉवर टिलरला प्रथम, तर आर आर वैद्य दापोलीच्या स्टेअरकेसला द्वितीय, तसेच ज्ञानदीप विद्यामं विद्यामंदिर दापोलीच्या धान्य साठवण कोठीला तृतीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. अध्यापक साहित्य निर्मितीमध्ये प्राथमिक शिक्षक गटातून ज्ञानदीप विद्यालय दापोलीचे विजय वणे यांच्या गणितीय क्रिया या साधनाला प्रथम, तर जाणून घेऊ चंद्राला या लाडघर नंबर दोन शाळेच्या मंगेश शेडगे यांच्या साधनाला दुसरा, तसेच खेळातून बैजिक राशीच्या मैत्री या पी डी विद्यालय केळशी येथील शुभांगी आयरे यांच्या प्रतिकृतीला तृतीय क्रमांक प्राप्त झाला. माध्यमिक गटातील शिक्षण साहित्यासाठी दमामे हायस्कूलच्या गणित प्रयोगशाळाला रश्मी बुरटे यांच्या साधनाला प्रथम क्रमांक, तर वीरेश्वर हायस्कूलमधील राजाराम हिंगलजे यांच्या चुंबकीय परिणाम या प्रतिकृतीला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. तसेच या गटातील तृतीय क्रमांक पंचनदी हायस्कूलच्या हसत खेळत भूमिती या साहित्यास तृतीय क्रमांक प्राप्त झाला. परिचर स्पर्धेत घनतादर्शक उपकरण पंचनदी हायस्कूलचे अजय वायंगणकर यांना प्रथम, तर टाकाऊतून टिकाऊ झाडू या करंजाणीच्या विजय खापरे यांच्या साहित्यास द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकासाठी टाळसुरे हायस्कूलच्या विजय गुरव यांच्या दाब या साहित्याची निवड करण्यात आली. तर नव्याने समावेश झालेल्या दिव्यांग स्पर्धेत करंजाळीच्या प्रदीप मळेकरच्या नैसर्गिक आपत्ती सुरक्षित घर या प्रतिकृतीस, तसेच आंजर्ले हायस्कूलच्या चिराग सांबरे यांच्या मिनी प्रोजेक्टरला प्रथम, तर सारंग हायस्कूलच्या पायल जैशी हिच्या प्रदूषण आणि आरोग्य या प्रतिकृतीस द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. तर प्रश्नमंजुषेमध्ये ए जे हायस्कूल दापोली प्रथम, तर नॅशनल हायस्कूलला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. तर प्रश्नमंजुषेमध्ये ए जे हायस्कूल दापोली प्रथम आणि नॅशकू नॅशनल हायस्कूल द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. शेवटी शाळेतील सहशिक्षक बाळू कुलाल यांनी सर्वांचे आभार मानले आणि सांगता झाली. महामुंबईसाठी मिलिंद खारपाटील, दापोली.